सुरुवातीला महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक होणं महत्त्वाचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलंय. सूत्रांनी याबाबत माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची एकही बैठक झालेली नाही, त्यामुळे इंडिया आघाडीची देशपातळीवरची पुढची रणनीती ठरवणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय अधिक माहिती? देवेंद्र, मविआपेक्षा इंडिया आघाडीच्या बैठकीची गरज अधिक असल्याचं Uddhav Thackeray म्हणतायत, नेमकं त्यांना काय म्हणायचंय? काही कारणांनी संपर्क तुटलेला आहे. मविआपेक्षा इंडिया आघाडीची बैठक होणं महत्त्वाचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. लोकसभेनंतर इंडिया आघाडीची एकही बैठक झालेली नाहीये, त्यामुळे ही बैठक होणं पुढच्या रणनीतीसाठी महत्त्वाचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल तयार झालेला आहे आणि त्यातच इंडिया आघाडीच्या बैठकीची गरज त्यांनी व्यक्त केलेली आहे. मविआपेक्षा देखील इंडिया आघाडीची बैठक होणं गरजेचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलेलं आहे. देशपातळीवरच रणनीती ठरवणं गरजेचं असल्याचंही त्यांना वाटतंय. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची एकही बैठक झालेली नाहीये, त्यामुळे इंडिया आघाडीची देशपातळीवरची पुढची रणनीती ठरवणं गरजेचं असल्याचं मत Uddhav Thackeray यांनी व्यक्त केलं, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय.